नमस्कार, आज आपण भारतीय क्रिकेट संघाचा हिटमॅन म्हणून ओळखला जाणारा रोहित शर्मा यांच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नुकतंच भारताने T twenty world cup जिंकला आहे आणि याचे सगळ्यात मोठे श्रेय हे रोहित शर्मा याला दिले जाते. भारताने वर्ल्ड कप जिंकण्याची खुशी ही सगळ्या भारतभर साजरी केली जात आहे. रोहित शर्मा याचं यात खूप मोठं योगदान आहे. रोहित शर्मा यांच्या पत्नीचे नाव रितिका सजदेह असे आहे. रितिका सजदेह ही सिक्सर युवराज सिंग यांची बहीण आहे. या दोघांची लव्ह स्टोरी ही एखाद्या फिल्मी स्टोरीसारखी आहे. एका रोमॅन्टिक प्रपोजनंतर रोहित शर्मा आणि रितिका यांनी तीन मे दोन हजार पंधरा रोजी साखरपुडा केला. त्यानंतर तेरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी हे दोघेही लग्नबंधनात अडकले. यांचं लग्न हे मोठ्या थाटामाटात पार पडलं. या लग्न सोहळ्याला क्रिकेट आणि बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. तसेच या जोडप्याला एक गोंडस मुलगी देखील आहे. तर मित्रांनो, तुम्ही T twenty world cup बघितलाय का हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.